अनुसूचित जाती आरक्षणात अ ब क ड विषयी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची राज्य सरकारने तातडीने अंमलबजावणी करावी, अशी माहिती लोकस्वराज आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांनी नांदेड येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला व्ही जी डोईवाळ, रावसाहेब पवार, प्राध्यापक पी डी गोणारकर, संतोष तेलंग, दिनेश सूर्यवंशी उपस्थित होते.
जय लहुजी, जय भीम. मी प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन. एक ऑगस्ट रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने मुख्यमंत्री मुख्य न्यायाधीश यांच्या नेतृत्वाखाली देशातील अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यात यावं आणि अशा प्रकारचा अधिकार त्या त्या राज्याच्या विधानसभेला आहे, असा एक मूलभूत आणि क्रांतिकारक निर्णय देऊन देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना, फुले शाहूंना अपेक्षित असलेली समतावादी समाजरचना प्रस्थापित करण्यासाठी ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाचं आम्ही सर्वप्रथम स्वागत क करत आहोत. गेल्या तीस पस्तीस चाळीस वर्षापासून देशातल्या विविध राज्यामध्ये अनुसूचित जाती जमातीमध्ये जे काही वंचित, उपेक्षित, दुर्लक्षित, कमजोर घटक आहेत, या घटकांना भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद असलेल्या जाती जमातीच्या आरक्षणाचा लाभ उचित प्रमाणात मिळत नव्हता. याविषयीचं आंदोलन, याविषयीचं चळवळ देशभरामध्ये सुरू होती आणि या चळवळीचा परिणाम म्हणून एकोणीसशे पंच्याहत्तरला पंजाब राज्यामध्ये मजहबी शीख आणि रामदासिया यांच्या रविदासिया यांच्यामध्ये ए आणि बी असा ग्रुप करण्यात आला आणि या अबकडच्या वर्गीकरणाची अंमलबजावणी सर्वप्रथम करण्यात आली. तदनंतर हरियाणा, त्याच्यानंतर दोन हजार साली एकत्रित आंध्रामध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये अ ब क ड करण्यात आलं. ते साधारणतः चार वर्ष सदर आंदोलनाची सदर आरक्षणाची अंमलबजावणी सुरू होती. मात्र हे अशा प्रकारचं आरक्षणाचं वर्गीकरण करण्यात येऊ नये, ते कायद्याच्या विरोधात आहे, घटनाविरोधी आहे, अशा प्रकारचं आंदोलन सुरू झाल्यानं आणि सदर विषय सुप्रीम कोर्टामध्ये गेल्याने ई व्ही चेन्नैया आणि आंध्र सरकार या केसमध्ये केसमुळे चाला चालू असलेलं आरक्षणाचं वर्गीकरण रद्द झालं आणि या रद्द झालेल्या आंदोलना आर आरक्षणामुळे देशामध्ये अजून या अबकडला देशपातळीवर हवा देण्याचं काम त्या त्या राज्यातली राज्यांनी केलेले आहे. म्हणून दोन हजार वीस रोजी दोन दोन हजार वीस रोजी ज्या जस्टिस मिश्रा यांनी देशा अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये जर अबकड वर्गीकरण केलं नाही तर हे समतेच्या तत्वाला नख लावण्याचं काम आहे, आपल्याकडूनच घटनाविरोधी काम होत आहे, घटना घटनाकाराचं स्वप्न पूर्ण करण्यामध्ये आपण यशस्वी अयशस्वी ठरत आहोत. म्हणून सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींनी या निर्णय हा या विषयाचा निर्णय देण्यासाठी सात जजेसचे बेंच स्थापन करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली याविषयीचा निवाडा द्यावा अशा प्रकारची सूचना दोन हजार वीस साली केली होती. त्या अनुषंगानं या सगळ्या परिस्थितीचा अभ्यास करून माननीय सर्वोच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायमूर्ती आहेत चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखाली आणि बाकी सहा जजेसनी अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये अबकड वर्गीकरण करण्यात येते. हा वर्ग एकजिनसी नाही, होमोजिनियस नाही. या अनुसूचित जाती आणि जमातीच्या संवर्गामध्ये विविधता आहे, वैविध्य आहे, वेगवेगळे प्रश्न आहेत आणि मग वंचित आणि कमजोर असलेला समूह आपल्या आरक्षणाच्या लाभापासून, प्रतिनिधित्वाच्या लाभापासून वंचित राहतो आणि तो राहता कामा नये अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी एक ऑगस्टला दिल्याच्या नंतर या निर्णयाचा आम्ही परत एकदा स्वागत करतो.